नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बघूयात सोयाबीनला सध्या काय बाजारभाव गेला आणि बाजारभाव पुढच्या एक दोन महिन्यात वाढतील का? सध्या जर परिस्थिती बघितली तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव चांगले आहेत आणि त्याचप्रमाणे सोया तेलाचे सुद्धा बाजारभाव चांगले आहे. मात्र सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये जे आहे बाजारभाव सो खूपच या ठिकाणी आपल्याला जे आहे एक ॲव्हरेजमध्ये बा पाहायला मिळत आहे. बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढण्याची गरज आहे. मात्र आता काही ठिकाणी बाजारभावामध्ये सुधारणा आहे. या ठिकाणी बघा, जळकोटमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आहे आणि बाजारभाव जे आहे हळूहळू वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. मात्र एकंदरीत स्थिती बघितली तर मागचे पाच महिन्यापासून तुम्ही बघत असाल बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी जे आहे साडेपाच ते सहा हजार रुपये झालेच पाहिजे. शेतकऱ्यांसाठी जे आहे सरकारने बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी जे आहे कमीत कमी सहा हजार रुपये केलेच पाहिजे.